नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय प्रोटीन आणि फायबरयुक्त टेस्टी नाश्ता. एकदम कमी साहित्यात बनणारी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे दोन वाटी हिरवे मूग घेतले आहेत. वजनाने हे मूग दोनशे ग्रॅम आहेत. त्याचबरोबर ह्यात घेऊया पोहे खायचे दोन चमचे एवढे तांदूळ. आता हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून साधारण सात आठ तास किंवा रात्रभर भिजायला ठेवूयात. सकाळी नाश्त्याला जर हे आप्पे करायचे असतील तर रात्री भिजत घाला आणि संध्याकाळी चहाबरोबर हवे असतील तर सकाळी लवकर भिजत घाला. रात्रभर पाण्यात ठेवल्यानंतर मूग व्यवस्थित भिजलेले आहेत. हे बघा, असे पूर्णपणे फुगलेले असावेत. मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया पाच सहा हिरव्या मिरचीचे तुकडे, एक इंच आल्याचा किस आणि एक चमचा जिरे घालून सुरुवातीला पाणी न घालता फक्त हेच वाटून घेऊया. असं दरदरीत वाटल्यानंतर ह्यात भिजवलेले मूग व तांदूळ घालूया. थोडं थोडं करून हे वाटून घेते. हे बघा, एकदम बारीक पेस्ट न करता असं जरा दरदरीत ठेवलंय म्हणजे खायला छान लागतात. यात घालूया एक मोठा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग आणि ह्याला छान चटपटीत चव यावी म्हणून ह्यात घालूया एक लिंबाचा रस. मिक्स करून घेते. मूग वाटताना आधीच खूप पाणी घालायचं नाही. कांदा छान बारीक चिरून घ्यायचा. यात तुम्ही थोडासा खायचा सोडा देखील घालू शकता, मी घातलं नाहीये. त्याच्याऐवजी हे मिश्रण छान फेटून घ्यायचं. थोडंसं घट्ट वाटतंय त्यामुळे मिक्सरच्या भांड्यातच दोन चमचे पाणी घालून हे ह्याच्यात घालूया. हे बघा, हे खूप घट्ट नको आणि जास्त पातळही नाही, असं जरा सरसरीत पाहिजे. दोन मिनिटं छान फेटून घेऊया. नुसत्या मुगाचे पण आप्पे होतात, पण असं दोन चमचे तांदूळ घातले की ह्याला बाइंडिंग छान येतं. आता लगेच आप्पे बनवायला घेऊयात. तर आप्पे पात्र गॅसवर गरम करायला ठेवून त्यात थोडंसं तेल घालून घेतलंय. त्यानंतर थोडं थोडं मुगाचं बॅटर असं चमच्याने घालून घेते. चमच्यानेच व्यवस्थित करून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवूया. सुरुवातीचा एक मिनिट मीडियम फ्लेम आणि त्यानंतरचे अडीच ते तीन मिनिट मंद गॅसवर हे आप्पे शिजवून घेऊया. चार साडेचार मिनिटानंतर बघूया. असे थोडेसे कोरडे आणि घट्ट झाले आहेत. ह्यावर पुन्हा थोडंसं तेल लावून घेते आणि अलगदपणे पलटी करून घ्यायचं. पलटी करताना मधले आप्पे आधी पलटी करायचे, कारण मध्ये लवकर शिजतात. आप्पे ओलसर असताना पलटी केले तर तुटतील, त्यामुळे व्यवस्थित शिजल्यानंतरच पलटी करायचे.
असा छान कलर आला पाहिजे. आपली नाश्ता सिरीजमधील ही बारावी रेसिपी आहे. तर तुम्ही कुठली कुठली नाश्ता रेसिपी बघितली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आता वाटलं तर पुन्हा तेल लावू शकता किंवा नाही लावलं तरी चालेल. पुन्हा झाकण ठेवून मंद गॅसवर आणखी दोन तीन मिनिटं शिजवायचं. दुसऱ्या साईडने पण असे छान खरपूस भाजल्यानंतर बघा अलगदपणे निघतात. कधी कधी साईडचे आप्पे कच्चे राहतात, मग काय करायचं, मधले आप्पे काढून घेतले की साईडचे आप्पे मध्ये आणून शिजवायचे. उरलेले आप्पे पण अशाच प्रकारे तयार करून घेऊया. सोडा इनो न वापरता सुद्धा आप्पे खूप छान होतात. पण तुम्हाला एकदम जास्त फुललेले आप्पे हवे असतील तर मग त्यात दोन चिमूट सोडा किंवा इनो घालू शकता. चवीत काहीही फरक पडत नाही, पण सोडा घातल्यानंतर जास्त जाळीदार होतात. लक्षात ठेवायचं म्हणजे मूग वाटताना जरा सरसरीत ठेवायचं. अगदी स्मूथ पेस्ट केली तर आप्पे आतून गिळगिळीत होऊ शकतात आणि शिजवताना मंद गॅसवरच खमंग खरपूस भाजायचे. तर हिरव्या मुगाचे हे पौष्टिक आप्पे नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. थंड झाल्यावर सुद्धा मस्तच लागतात. टोमॅटो सॉस किंवा आवडत्या चटणीबरोबर खाऊ शकता. नक्की घरी ट्राय करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.